कराड शहरातील बुधवार पेठ परिसरातील महात्मा फुले नगर येथे अवैधरित्या गांजा विक्री सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आला असून या बेकायदेशीर व्यवसायामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. या गांजा विक्रीच्या अड्ड्यांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक भोसले यांनी कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे बुधवार पेठ परिसरात किमान तीन ठिकाणी खुलेआम अंमली पदार्थ गांजा विक्री सुरू असून त्यामुळे शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढत आहे. गांजाचे सेवन केलेले युवक तसेच इतर नशेखोरांकडून परिसरातील नागरिकांशी वारंवार हुज्जत घालण्याचे प्रकार घडत असून रस्त्यावर वाहने आडवी तिडवी लावून नागरिकांना त्रास दिला जात आहे. विशेष म्हणजे गांजा विक्री करणारे लोक नागरिकांना हे आमचे ग्राहक आहेत, कोणी बोलायचे नाही, नाहीतर जीवे मारू अशी उघड धमकी देत असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. याआधी या विक्रेत्यांवर कारवाई होऊनही त्यांचे धाडस कायम असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. तसेच आम्ही दरमहा पोलिसांना हप्ता देतो असे सांगून नागरिकांना धमकावले जात असल्याचा गंभीर आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित गांजा विक्री करणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी सत्यशोधक महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर सर्व नागरिकांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष विनायक भोसले व परिसरातील नागरिकांनी दिला आहे. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी सातारा, पोलीस अधीक्षक सातारा, पालकमंत्री सातारा तसेच कराड दक्षिणचे आमदार यांना माहितीसाठी पाठविण्यात आली आहे. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी श्री अनिल मोरे, कराड, सातारा.